अं, चंदनाच्या लागवडीसंदर्भात अ, चुका झाल्यास काय अ, होतं चंदनाच्या बाबतीत मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक माझ्याकडे प्लॉट आहे जिथं मी बऱ्याचशा चुका केलेल्या आहेत आणि त्या चुकाचा परिणाम काय असतो ते तुम्हाला माहितीच अ, थोडक्यात सांगून घेतो. एक तर सर्वात पहिलं माझं जी लागवडीचं अंतर आहे ते दहा फुटावरती झालेलं आहे दोन वळीतलं, जे की पंधरा असायला पाहिजे. दोन झाडातलं बारा असायला पाहिजे, ते दहा झालेलं आहे. त्याच्यानंतर मी हे दोन हजार पंधराची लागवड आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीसपर्यंत मी सतत होस्ट म्हणून अ, तुरीचं पीक घेतलं. अ, दुसरं कुठलं झाड वगैरे अ, ब- लावलं नाही सेकंडरी होस्ट म्हणून, प्रायमरी होस्टवरच अवलंबून राहिलो. आणि अ, हे प्रायमरी होस्टवरची लाईन आहे आणि ही जी कडाची लाईन आहे ह्या कडाच्या लाईनला बाजूला माझी मिलिया डुब्याची अ, लागवड केलेली आहे. आणि मिलिया डुब्या होस्ट म्हणून ह्याच्या स ह्याला क मदत केल्यामुळं ह्या झाडाची वाढ पहा तुम्ही आणि ह्या झाडाची वाढ पहा. होस्ट नसल्यानंतर पन्नास टक्केसुद्धा झाड वाढत नाही. आज सात वर्ष झालं, सात वर्षात ही झाड होस्टमुळं वीस फूट वर गेलेलं आहे आणि हे झाड पाच ते सातच फूट राहिलेलं आहे. ह्याचा बुंदाही वाढत नाही. आता ह्याच्यात दुरुस्ती करण्याच्यासाठी म्हणून आम्ही चालू वर्षी मोहगुणीची दोन झाडामध्ये एक पाच फुटावरती एक अशा पद्धतीनं मोहगुणीची लागवड केलेली आहे, जेणेकरून आता हे मोहगुणीचं झाड डेव्हलप व्हायला दोन वर्ष लागतील, त्याच्यानंतर ह्याचं अटॅचमेंट होईल आणि मग चंदनाला वा वाढ मिळेल. तर ह्या जी काही चुका आहेत ह्या शेतकऱ्यांनी करू नयेत, कारण ह्याचा ह्याच्यामध्ये आपलं वर्ष वाया जातात, पिकाकडनं अपेक्षित उत्पन्न आहे ते भेटत नाही. पण दुसरी एक गोष्ट अशी झालेली होती आमच्या शेतावरती की खूप गवत झालं म्हणून आम्ही छोट्या रो ट्रॅक्टरने रोटोवेटर करत असताना मधली लाईन मारल्यानंतर पुन्हा भोदावरती गवत आहे म्हणून आम्ही भोद आडवाही फोडला, उभाही फोडला, तिरपाही फोडला. अशा पद्धतीनं चारही बाजूनं त्याच्या चंदनाच्या मुळी तुटल्या गेल्या आणि त्या शॉकमध्ये गेल्या. आणि शॉकमध्ये जाऊन माझ्या आठ साडेआठशे प्लांटपैकी साधारण अडीचशे ते तीनशे प्लांट वाळून गेले, कारण एकतर होस नव्हता. पुन्हा आम्ही मुळी तोडून त्याचे जे काही गवतावरती अवलंबून होतं तेही गवत काढलं आणि पाण्याचा थोडा ताण बसला आणि अडीचशे झाडं गेले. तर वन शेतीमध्ये शक्यतो मशागत करूच नये. गवत आले तर ब्रश कटरने कापावे किंवा तुमचं वीडिसाईड मारून हे करावं. कल्टिवेशन प्रॅक्टिसेस करू नयेत, जेणेकरून ह्याच्या मुळी तुटणार नाहीत, कारण ही जंगली झाडांच्या मुळी चौफेर पसरतात. आणि चंदनासारख्या पीक जे की दुसऱ्या इतर पिकावर शेजारी पिकावरती अवलंबून असतं, मग ते गवत असो, तूर असो किंवा सेकंडरी होस्ट म्हणून कुठलं मोठं झाड लावलेलं असो, आणि त्याचा प मशागतीमुळं त्यांच्या मुळी तुटून वाढ ख मंदावते. त्याच्यामुळं वन शेतीमध्ये एस आर टी पद्धतीनं शेती करावी.
असं एक सूचना करतो. आणि जी काही चुका झालेल्या आहेत माझ्या बागेतल्या, हे पुन्हा तुमच्याकडे होऊ नयेत. अनावधानानं तुम्हाला माहिती नसल्यामुळं अशा काही चु प कामं करायला जाऊन चुका होऊन नुकसान होतं. जाणीवपूर्वक ही तुम्हाला माहितीच तो सांगतो की ही माझ्या स्वतःच्या प्लॉटमध्ये झालेल्या चुका आहेत आणि त्याच्यातनं मी दोन हजार पाचला लागवड करून सुद्धा दोन सात वर्षानंतर माझे झाडं दोन दोन अडीच वर्षाच्याच प्रमाणात जेवढी वाढ होते त्या प्रमाणात आहे. चंदन लागवड करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी रोप निवडत असताना साधारण पेन्सिलच्या जाडीच्या आकाराचं त्याची काडी असावी, रोपाची जाडी असावी. कारण चंदनाचं रोप असं आहे की चंदनाच्या रोपाला होस्ट प्लांटला जाऊन जुडेपर्यंत महिना, दोन महिने, तीन महिने लागतं आणि तोपर्यंत ते झाड टिकायला त्याच्या काडी जाड असेल तर ते स्टोरेजमधून ते जिवंत राहतं, नाही तर ते झाड मरतं. म्हणून छोट्या काड्या असलेले रोपं शक्यतो लावू नयेत, कारण असंही मोठ्या मी सांगितलेल्या पद्धतीनं पेन्सिल आकाराच्या जाडीची जरी तुम्ही रोप लावलं तरी तीस टक्के मॉर्टॅलिटी साधारण होत असते. आणि स्वस्ताचं रोप म्हणून तुम्ही दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपयाचे छोटे रोपं जर लावले तर त्याच्यात पन्नास टक्क्यापर्यंत तूट येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे निवड करताना रोप चांगल्या सशक्त रोपच निवडावे. आणि पहिल्याच वर्षी प्रायमरी होस्ट म्हणून तूर लावत असताना सेकंडरी होस्ट म्हणून तुम्ही वन झाडापैकी मिलियाडोबिया, महोगुणी किंवा कडुलिंब अशा पद्धतीचे झाडं सोबतच लावून घ्यावे. म्हणजे जर त्याचाही मुळीचा विस्तार होईल, ह्याचाही होईल आणि त्या मुळीचं एका ठिकाणी संगनमत झालं की ते एकमेकाला पूरक होतात. कारण आता ह्याच्यात मी झालेल्या चुकीत सांगितलं तुम्हाला, माझं झाड आता सात वर्षाचं झालं आहे आणि मी आता मोहगुणीचं आत्ता लावलं आहे. आता ह्याच्या मुळीचा विस्तार होऊन त्याच्या मुळीपर्यंत जायला दोन वर्षे जातात. म्हणून सेकंडरी होस्ट पण पहिल्याच वर्षी मूळ चंदनाच्या रोपासोबतच लावावं. पाणी व्यवस्थापन, आता ही माझी मध्यम स्वरूपाची जमीन आहे जिथे की सहा इंच ते सहा दहा नऊ इंचापर्यंत काळी मा माती आहे, मुरमाड माती आणि खाली खडक आहे. अशा जमिनीला साधारण पावसाळ्यात तर पाणी द्यायची गरज नाही, पण हिवाळ्यामध्ये एक दहा दिवसाला दोन चार पाच लिटर पाणी द्यावं. उन्हाळ्यामध्ये एका आठवड्याच्या आठवड्याला दहा लिटर पाणी द्यावं. आणि अशा जमिनीत साधारण सात वर्षापर्यंत पाणी देणं ही योग्य आहे, त्याच्यानं काही नुकसान होत. ह्याला होस्ट प्लांट जे नत्र जास्त उचलणारे होस्ट प्लांट आहेत, कारण हा एन पी के चंदन हा एन पी के होस्ट प्लांटकडनं घेतो आणि उर्वरित जी काय अन्न आहे बाकीचे न्यूट्रिएंट तो स्वतः स्वतः फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटीतनं तयार करतो. तर आपला कडुलिंब, मिलियाडोबिया, महोगुणी, ज्यांना मी म्हणजे नत्र जास्त उचलतात असे होस्ट प्लांट त्याच्यात घ्यावे. आणि होस्ट प्लांट घेत असताना फळबागाचे जर होस्ट प्लांट म्हणून तुम्ही घेतलात तर फळबागेला तुम्हाला फळ बिलकुल कधीही भेटणार नाही, कारण ते होस्ट प्लांट त्याला न्यूट्रिएंट कमी पडतात होस्ट प्लांटला ह्यानं खाल्ल्यामुळं आणि त्याला फळधारणा होत नाही. त्याच्यामुळं फळ फळ पीक घेण्याच्यापेक्षा वन पीक घ्यावं. मिलियाडोबिया घ्या तुम्ही, चंदन घ्या, महोगुणी घ्या किंवा लिंब घ्या. आणि शक्यतो प्लांटेशन होस्ट प्लांट आपला थोडा उंच जाणार असल्यामुळं उत्तर दक्षिण हे प्लांटेशन असावं, म्हणजे दुपारच्या वेळेतलं सूर्यप्रकाशमध्ये पडू शकतो आणि आपल्याला फोटोसिंथेसिससाठी सूर्यप्रकाशाची चंदनाला गरज असते. पूर्ण झाकून जायला नको आहे. पूर्व पश्चिम जर केलं तर पूर्ण झाकून जातं, सूर्यप्रकाशमध्ये भेटत नाही आणि मग खोडाची बुंद्याची वाढ होत नाही. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत जी शेतकऱ्यांना म्हणजे ह्याच्यातली अनुभव नसल्यामुळं चुका होऊ शकतात. तर अशा पद्धतीनं लागवडी करावे. आणि ह्याच्यात एक जाणवतं की तुमच्याकडे जर पाणी जर नसेल उन्हाळ्यामध्ये तर हे पानझड होते आणि शॉकमध्ये जाऊन झाड जाण्याची शक्यता राहते. शक्यतो चंदनाची लागवड कमर्शियल दृष्ट्या केली तर साधारण पहिले स सात सामान्य जमिनीला, हलक्या जमिनीला सहा ते सात वर्षापर्यंत पाण्याची आवश्यकता आहे आणि मध्यम किंवा काळ्या जमिनीला तीन ते चार वर्षापर्यंत. ह्याच्यापेक्षा जास्त जर पाणी तुम्ही जर काळ्या जमिनीवर दिलं तर त्याचा बुंदा वाढतो पण मधलं ग गाभा वाढत नाही. त्याच्यामुळं पाणी देण्याच्या बाबतीतही थोडंसं काळजी घेणं गरजेचं आहे. ह्याला खतं वगैरे फारसे जा लागत नाहीत, ह्याच्यात पालापाचोळा पडत असतो. एकंदरीत ह्याच्यामध्ये पहिले दोन तीन वर्षे जर आंतरपीक सोडलं तर त्याच्यानंतर मी असं म्हणेन की तुम्ही कुठलंही आंतरपीक न घेता ह्याला त्याच्यावरती सोडावं, कारण त्याच्या मुळीला पस मुळी प वाढलेल्या असल्यामुळं मुळी तुटतात आणि त्याची वाढ थांब. चंदन झाडाला जास्त पाणी झाल्यासचे काय परिणाम होतात हे थोडक्यात तुम्हाला दाखवतो मी. इथं हे माझं चंदनाचं झाडापाशी पाण्याचा नळाला सर सतत टिपका असतो. ते जवळपास एकशे दहा एम एमपर्यंत खोड मोठं झालेलं आहे ती तीनच वर्षाचं, आणि ह्याच्यामध्ये गाभा हा शंभर टक्के निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे जास्त पाणी झाल्यास ही परिणाम होतो. आणि जी आपले काही मित्र सांगतात की चंदनासोबत सीताफळ लावा, चंदनासोबत पेरू लावा, आंबा लावा, तर ही माझं दहा वर्षापूर्वीचं लिंबुणीचं झाड, हे चंदन लावायच्या अगोदर मालावर होतं एवढं चांगलं वाढलेलं झाड, चंदनाचा तो होस्ट झाला आणि ते झाड वाळून गेलं आणि चंदन फोपावला. त्याच्यामुळं कुठलंही फळ झाड चंदन जगू देत नाही, हे लक्षात असू द्या. हे प्रत्यक्षात माझ्या इथं शेतावरती पाहण्यासाठी येऊ शकता तुम्ही कधी.